नमस्कार मंडळी, सुप्रभात. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस, दिवस सहावा पालखीचा. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला बाबांच्या दर्शनाला. बाबांच्या पादुका, पालखी. आणि इथं पालखीची सजावट पूर्ण चेंज केलं आहे. काल वेगळी होती, आज वेगळी आहे पूर्ण. आतमध्ये पण बघू शकता. आता सर्व रेडी झालेत पालखी न्यायला. हा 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 वागरण ग्रुप आहे, काय कायम असतो पालखीसोबत. तर मंडळी आता आहोत वारुलवाडी, मुं पुणे नाशिक हायवेवर आहोत. वारुलवाडी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे. इथे आता ना नाश्त्यासाठी ब्रेक घेणार आहे, म्हणजे थांबणार आहे पालखी. इथे समोरच इथे समोरच पोलीस स्टेशन आहे आणि पोलीस स्टेशनच्या इथे समोरच असं असं इथला नाश्ता
बाजूला टाकून ठेवा जरा.
इथं वड्या बनवायचं चालू आहे.
इथे वडे बनवलेले आहेत, पण पावांचा अजून पत्ता नाही. पाव येतील येतील बोललोय, पाव येतील, पाव येतील थोड्या वेळात,
हा म्हणजे
पाव येतील बोललो थोड्या वेळात. नाही तर आम्ही सुरुवात केली. स्वादिष्ट
हा हा आणि आणि हा नवीन मालवाला आलाय.
हा नवीन मालवाला संकेत आचारी राजा भाऊ, सेकंड आचारी दिलीप भाऊ, आणि हाताखाली त्यांची नावं आम्ही घेऊ शकत नाही.
का विरोधी पक्षात
नाही, विरोधी पक्ष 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 पडलेला आहे.
हा,
हाताखाली ते शेंडे कोते पाटील
हा वाली कपाशी फुटली.
नोकरी सुटली नाही ना, मग तुम्ही वाटत ते परत करून घेताय.
पालखीचा पहिला मानाचा झेंडा जवळ आलेला आहे.
पहिला पहिला निशाण आमचा, पहिला निशाणाला गणेश पाटील.
साईराम साईराम.
साईराम.
शूटिंग मध्ये यासाठी होती.
माऊली थांबलेत मूर्त्या घ्यायला. शंकराची मूर्ती आहे, नंदी महाराज आहेत, एक तुलसी माता आहे, भवानी आई आहे, बजरंगबली आहेत, ओ बाबासाहेब आंबेडकर आहेत, त्रिमूर्ती दत्त, गणपती बाप्पा, एलिफंट, बजरंगबली, छत्रपती शिवाजी महाराज, फुले, पूर्ण नाव नाही आता, शंकर महाराज. आणि ही मूर्ती आहे अक्कलकोट स्वामी समर्थांची मूर्ती आहे ही. काय पसंत नाही आली?
हे मूर्ती पसंत नाही.
तर माऊली पालखी इथे पोचलेली आहे. पाव पण आलेत. सर्व इकडे बसलेत. सद्गुरू माऊली.
गणेश माऊली, कसं वाटतं इथपर्यंत आलात? बोला.
हा, एवढ्यापर्यंत आला आम्हाला खूप आनंद वाटतोय. आम्ही आता नारायणगावमध्ये आलेलो आहे. त्याचा पुढचा प्रवास आमचा शिवचिदंबर इथे आहे.
आता किती दिवस झाला तुम्हाला पालखीला?
हा आमचा सहावा दिवस आहे. अजून आम्हाला दोन दिवस काढायचे आहेत. ओम साईराम.
ओम साईराम. ना आता वडापावची तयारी चालू आहे. एक कवळे मामा प्लेटी बनवत आहेत, हे मामा आणि संकेत मामा, संकेत भाऊ हे वडे घेत आहेत, चटणी ठेचा, मिरची आणि पाव घेऊन आहेत. हा, आणि लाईन लावा. आणि हे बघा, आणि मामाने पहिला नंबर लावलेला, परत पाठी गेले. बघा वडापावसाठी पुन्हा लाईन लागलेली आहे जोरदार.
आज वडापावचा नाश्ता आहे इथे. आज वडापावचा नाश्ता आणि वडापावचा नाश्ता आहे. नुसता वडापाव नाही, मिरची पण आहे, चटणी पण आहे.
चटणी आहे, मिरची आहे, काय पाहिजे ते आहे.
ओम साईराम. ओम साईराम.
दादांचा इथं सत्कार होतोय.
जेवणाची वेळ आहे आणि आज वडापाव खाल्लेला आता. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. साईराम.
साईराम. पालखी पालखी निघालाय आता इथून दलवी परिवाराच्या इथून. हा जा. तर इथे साईन बोर्ड लागलाय, wild life crossing drive slow. हे पुढे जंगल एरिया चालू होतोय.
पुन्हा एकदा साईन बोर्ड लागलाय, सावधान बिबट्या प्रवण क्षेत्र. नाशिक एकशे बत्तीस, बोटा तेवीस, आळेफाटा बारा किलोमीटर आहे इथून. आणि आजचा जो मुक्काम आहे तो आळेफाट्याला आहे. तर आता दुपारच्या डेस्टिनेशनवर पोहोचलो आहे जेवणाच्या. गाडी अगोदर चाललेली आहे आणि हे मंदिर आहे, शिव चिदंबर मंदिर आहे. दाखवतो आतमधून, चला. हे मंदिर आहे, शिव चिदंबर मंदिर आहे. आणि मंदिराच्या समोर सभागृह आहे आणि इकडे बाजूला एक सभागृह आहे. त्या बाजूच्या सभागृहात सर्व थांबलेत. हे संपूर्ण हॉल आहे आणि पालखी इथं ठेवलंय मंचावर. आता पाठीमागे ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम माऊली, विठुरायाची मूर्ती फोटो आहे. तर आता आहोत का कांदळी गावात, तालुका जुन्नर म्हणून, जिल्हा पुणे. त्या गावात आता थांबलोय. मंदिरात, शिव चिदंबरम मंदिरात थांबलोय. तिथे आता अभिषेक चालू घालणार आहेत, त्या अभिषेकाचा व्हिडिओ बनवत आहेत.
हा, मधली दोन बोटं बुडवा. हा, उजव्या डोळ्याला पहिले लावा, नंतर डाव्या डोळ्याला लावा आणि पाणी ताटात सोडून द्या त्या. हा, नेत्रोदकस्फलिशंजयामी नेत्रात्मन्यविनुगाः. असं पाणी देवाला कशाला असतं? ब्रह्मतीर्थ आपण प्यायचं असतं. तुम्हाला हेच पाणी असंच सोडायचं, हे असं असं नाही सोडायचं. पिढ्या पिताना मात्र पाणी असं प्यायचं. हे बोट सावधान अशुभ कर्मात, मधलं बोट स्वतःला आणि हे बोट देवाला. तुम्हाला याच बोटाचा वापर करायचा. फक्त दुसरं कुणाला गंध लावताना मधलं बोट लावा. ठीक आहे. डोळ्याला पाणी लावलं, तीन वेळा पाणी तुम्ही. नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम शंकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युतनामाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षयाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय देवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणे नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखचरन्त च कपिलो गजकर्णकाः लंबोदरस्य विकटो विघ्नाशे धूम्रकेतुनाध्यक्ष भालचंद्र गजाननाः द्वादशैतानि नामानि त्रिसंध्या पठनपि विद्यारंभे व संग्रामे संकषे. सकाळी साडेआठला संपली, त्रयोदशी लागली. त्रयोदशांशे शनिवासरे चंद्रदिवस नक्षत्रे शिव नक्षत्रे रोहिणी नक्षत्रे शुक्लयोगे गोलोकर्णे चंद्र वृषभ राशिते तथा मकर भाग कांदळी क्षेत्रे कुसुरी इंद्रगिरे एवं विशिष्टायां शुभपुण्यतिथो. तुम्ही दोघांनी उजव्या हातात पाणी घ्या. ही चांगली
फेटा मला फेटा.
साईराम
जय सद्गुरू.
विलेपणम असुरश्रेष्ठम चंदनम. गणपतीला अलंकार म्हणून अक्षर वहा. अलंकारार्थ अक्षरम गंधाचक्षम समर्पयामी. गणपतीला दोन पत्नी आहेत, एक रिद्धी आणि सिद्धी, त्यांच्यासाठीच हळदी कुंकू गणपतीला वाहा. रिद्धी विनायक सिद्धी विनायक अष्टविनायक देवताय नमः. हरिद्रा कुंकुमम सौभाग्य द्रव्याणि समर्पयामी. गणपतीला दोन फुलं वाहा. माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिन्वय प्रभो मयरूतानि पूजार्थे पुष्पाणि प्रतिगृतां दुर्वायुग्मं समर्पयामी. गणपतीला त्या तुपाच्या दिवाने ओवाळा. मोरया मोरया मी बाळ ताणे तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ घाल पोटी. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मग एक फुल ठेवून द्या आतमध्ये पाण्यामध्ये.
मोरया. मोरया.
फुल ठेवलं, तुळशीपत्र दुर्वा वगैरे असेल तर ठेवा. त्यांच्या कपाळी राहिलं असं ठेवून जायचं, अशी प्रदक्षिणा लावा कपाळी. हा ठेवून द्या जागेवरती. मग दीर्घाणाघारी विष्णुपदानी तेना. हा जसं मुख्यमंत्र्यांकडे आपल्याला डायरेक्ट जाता नाही यायचं. हो, गणपतीला स्मरण करा. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे
अत्यंत
अपवित्रा पवित्रांते पंचांग स्नानाचं पुनः शंभ शुद्धोदक स्नानं समर्पयामी. ही मध दिलेले मधुचं स्नान पण घालायचं देवाला. मधु स्नानं समर्पयामि. प्रदकायं महावीर्यं चंद्राद्यं शिविकागर्भ संभूतं तं राहु प्रणमाम्यं पलाश्य पुष्पसंकाशकं तारकाग्रमस्तकं रौद्रं व्रतात्मकं घोरं तं केतुं प्रणमाम्यं. हरि ओम इडादेवाभियज्ञाय बृहस्पतिरमदामि. अत्तर आहे का? बॉडी स्प्रे नाही, अत्तर. नमः. अनंता तुला रे कसे ते स्तवावे, अनंता तुला ते कसे रे नमावे, अनंत मुखाता शिने तुला मागतो मागणे एक ध्यावे, करा करजोडूनी दिना अंध अनंत भावे, भवी मोहजनिराज हाती हाता हातारी आता.
आत्ता लावलं का हो?
संकेत.
शिर्डी माझे पंढरपूर.
साई बाबा रमावर बाबा रमावर साई बाबा रमावर शुद्ध भक्ती चंद्र बाबा पुंडलिक पुंडलिक.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे कृपादयाचे कंठे शोभे माळ मुक्ता फळाचे मंगलमूर्ती
मंगलमूर्ती माते
जय देव जय देव रत्नाची
चंदनाची ओटी कुंकुम केशरा
श्री सच्चिदानंद
दीपं दर्शयामि.
आरती साई बाबा
तर आता तर आता हे आरती झालेली आहे आणि आता महाप्रसादाला चाललोय. महाप्रसाद काय काय आहे ते दाखवतो तुम्हाला, चला. साईराम माऊली,
रूप साजीर होमाचे दिसाला, साई तू भेटीसाठी येईन
सद्गुरु माऊली, साईराम माऊली, साईराम, साईराम माऊली, साईराम माऊली. कोण आलाय राम. आता पालखी पोच तर माऊली आता पालखी पोचले आले फट्याला. चालू आहे चालू आहे.
मी आई म्हणून तुम्ही आई हो.
काय काय टाकलं सरबत आहे बघा. हे मामा पण आले ना सरबत बनवायला.
आता सरबत बनवतात मामा, सरबत बनवतात आणि गोटे भाऊ आमचे हे कुरकुरे वाटतात आणि हितेंद्र पाटील पप्प्या, याला पप लाडानी पप्पे बोलतात.
हा आणि आता सरबत एक ग्लास पण भरतील.
हे सरबत एकदम छान बनवतात,
मस्त मस्त मस्त
एकदम मस्त बनवतात. आणि हे कवले काका आमचे, कवले बाबा सर्व पाणी गरम असेल तर थंड करून देतात, थंड असेल तर गरम करून देतात.
चल बाटली बाटली बाजूला करा. असं थांबा हो दोन मिनिटं.
हे चला काय खाऊन घ्या.
बाकी सगळे इकडे बसलेत, इकडे बसले, बाकीचे तिकडे बसले.
माऊली शेवटचा झेंडा तिथपर्यंत आहे. माऊली शेवटचा निशान
शेवटचा निशान माऊली बाबांजवळ ठेवला काय माऊली? कवले मामा ठेवला ना?
हा परत एकदा घ्या.
ओके ओके. हा बस. घ्या लाईन.
माऊली भेल पण आहे, घ्या.
एक द्या, एक पिया आणि दुसरा नाही आलं या.
वाट वाट मामा, त्याला किती पाहिजे विचार.
एकच घ्या, एकच घ्या.
बनवली.
एकच उचल, एकच उचल. नाही एकच उचल. आता दोघांना सांगितलं घेतोय आणि एकाने दोन ग्लास पिली. नाही असून दे, येऊन आम्ही घेऊन जाऊ पाय त्याला पाय दुखतो, आम्ही घेऊन जातो. हे गोट्या बघ, तिला कोणाला पाय दुखत
आता इथं सरबत झालेलं आहे बहुतेक.
ह्याचं त्याचं नाव सांगा. तुम्हाला डबल टिब्बल देतो, पण तुम्ही खोटं बोलून नेऊ नका.
ए प्रसाद दे माऊली.
की निघालं इथून चहाच्या ठिकाणावरून आळे फाट्यावर ना. तर मंडळी आता पोचलोय मुक्काम आळे, तालुका जुन्नरमध्ये. सिटी आहे, म्हणजे माऊली आहेत, प्रत्येकाला पाणी पाजण्यासाठी इथे उभे असतात. माऊली साईराम
जर आमचं दर्शन आलं नाही तर तुला तू लक्षात ठेव.
हे पण आलं. तर आता शेवटच्या डेस्टिनेशनवर पोहोचलोय, गुरुदेव मंगल कार्यालय. इथे शेवटचा झेंडा पण आमच्या सोबत आहे. आमच्या अगोदर आलेलं सर्व सद्गुरू माऊलींची बॅग. साईराम माऊली. गुरुदेव मंगल कार्यालय.
स्पेशली ना आम्ही आम्ही कोणतं नाव घेत नाही, कारण ते आमच्यावर तापतात, त्यामुळे न घेतलेलं बरं. तोंडलीची भाजी आणि डाळ. आमचे आचारी सध्या आता भाताच्या मागे आहेत.
तर इथं हॉलमध्ये तर इथं हॉलमध्ये हे घेतला, हॉल घेतलाय राहण्यासाठी, तो दाखवतो तुम्हाला. गुरुदेव हॉल मस्त मोठा हॉल आहे. इकडं सद्गुरू माऊली इकडं बसलोय, तिकडे.
पालखी तिकडे स्टेजवर ठेवलंय. हा संपूर्ण हॉल आहे. हा संपूर्ण हॉल आहे. माऊली भेलचा प्लान बनवलाय. आम्हाला श्रीधर माऊली बोलवलं, आम्ही आलो इथं.
हा कोणचा?
हा बघा, कमिटीचा माणूस बोलवलाय भेल खावाला. आमचे भेल तयार झालंय. हा माऊली बनवलंय भेल.
उमेश.
घ्या त्याला, संपवा त्याला.